रोज तीच ती भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर आज माझ्यासारखा स्वयंपाक बनवा. त्यासाठी टमाटे, कांदा, लसण 5 मिनटं फुल गॅसवर वाफवून घ्यायचं. तोपर्यंत बाऊल घेतलं, त्यावर चाळणी ठेवली, 3 वाट्या रवा, अर्धी वाटी बेसन पीठ सगळं चाळून घ्यायचं. आता याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर 2 चमचे दही, बारीक चिरलेला भरपूर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबिरी, 1 चमचा साखर, थोडंसं जिरं, ओवा, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर भिजवायचं आहे. आता जर घरामध्ये ताक असेल तर ताकामध्ये हे बॅटर भिजवा, म्हणजे दही टाकण्याचीही आवश्यकता नाही. आता त्यामध्ये गुठळीही राहिली नाही पाहिजे, इथपर्यंत छान असं मिक्स करायचं. रवा जर जास्त जुना असेल तर थोडं जास्त पाणी लागेल. हे पहा, बॅटर छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे करत असताना जे आपण टमाटे वाफवायला ठेवले तेही छान असे वाफलेले आहेत. तर वरचे सालं अलगद असे काढून घ्यायचे. त्यानंतर हे सगळं मिक्सरमध्ये किंवा अशा मॅशरमध्ये टाकून घ्यायचं. मॅशरमध्ये बनवलेली चटणी खरंच खूप मस्त होते. हे सगळं टाकून घ्यायचं, वरून कोथिंबीरी टाकायची आणि अशा पद्धतीने ही चटणी बनवून घ्यायची. मिक्सरलाही चालू बंद करून ही चटणी तुम्ही सहज बनवू शकता. एकदम बारीक नाही फिरवायचं, तर थोडं अधरवधर भरड जशी राहते ना तशीही वाटून घ्यायची आहे. हे पहा, जशी पाहिजे तशी चटणी या मॅशरमध्ये बनवून तयार होते. तर खूप मस्त झटपट अशी ही तयार झाली आणि दिसायलाही खूप भारी दिसत आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार गूळ टाकायचा. गुळाच्या ऐवजी साखर टाकली तरी चालेल. आणि कढीपत्ता आणि तयार चटणी त्यामध्ये टाकायची. आता थोडं भांड्याला विसळून त्यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे. छान मिक्स करायचं आणि एकच उकळी काढून घ्यायची. तर या ठिकाणी खूपच मस्त झटपट चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार झाली. तोपर्यंत बॅटर छान हे भिजलेलं आहे. थोडं घट्ट वाटत होतं तर त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं, छान मिक्स केलं. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये खायचा सोडा टाकून घेतला. आता सोडा टाकल्याबरोबर बॅटर छान असं हलकं झालेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. तर या ठिकाणी बॅटर तयार आहे, चटणी तयार आहे. तव्यावर थोडंसं तेल लावलं, त्यामध्ये 2 पळी बॅटर टाकलं. आता पातळ जाड तुम्ही तुमच्या इच्छानुसार बनवू शकता. तर मी या ठिकाणी जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने हे फिरवलेलं आहे. त्यानंतर त्यावर तेल लावलं आजूबाजूला आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. आता वरची हलकीशी सरफेस सुकल्यानंतर हे उलथून घ्यायचं आहे. उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आहे की नाही आजचा स्वयंपाक खरंच आगळा वेगळा आणि चविष्टही आहे. आणि रोज रोज भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस असाही स्वयंपाक तुम्ही बनवून पहा.
सकाळ दुपार संध्याकाळ केव्हाही बनवा. बनवायला जेवढं सोपं आहे की नाही तेवढंच खाण्यासाठी खूपच मस्त चविष्ट अशी ही रेसिपी आहे. भाजीपोळी खाऊन खरंच कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस असाही स्वयंपाक तुम्ही बनवा. आता ही माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.